समृद्धी महामार्गावर दोन ट्रकमध्ये भीषण अपघात, ट्रक चालकासह क्लीनरचा जागीच मृत्यू. शहापूरमधील घटना. शहापूर तालुक्यातील कासगाव परिसरात समृद्धी महामार्गावर दोन ट्रकमध्ये झालेल्या भीषण अपघातात ट्रक चालक आणि क्लीनर या दोघांचा जागीच मृत्यू झालेला आहे. दुर्घटना नागपूरहून मुंबईच्या दिशेने जात असताना मध्यरात्रीच्या सुमारास घडलेली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी जीवरक्षक पथक घटनास्थळी दाखल होत मदतकार्य सुरू केलं. ट्रकमधील मयत चालक आणि क्लीनर यांचा मृतदेह जीवरक्षक पथकाच्या मदतीने बाहेर काढण्यात आला असून शवविच्छेदन शहापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे. प्राथमिक माहितीनुसार समृद्धी महामार्गावर रस्त्याच्या कडेला एक ट्रक बंद पडल्याने तिथेच उभा होता. त्याचवेळी मागून येणाऱ्या दुसऱ्या ट्रक चालकाला अचानक झोप लागल्याने त्याचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि त्या ट्रकने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली. दरम्यान धडक देणाऱ्या ट्रकमधील लोखंडी अँगल ट्रकच्या पुढील भागात शिरले, ज्यामुळे ट्रकमधील चालक आणि क्लीनर या दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलेला आहे. रात्रीच्या प्रवासादरम्यान डुलकी लागल्याने हा अपघात घडलेला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या घटनेनंतर महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती, मात्र पोलिसांनी तातडीनं ती सुरळीत केली. सध्या या घटनेचा तपास शहापूर पोलीस करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Shahapur.